Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी. पाहूया News 24 सह्याद्रीच्या टॉप 24 हेडलाईन्स.
आणीबाणीला 50 वर्ष पूर्ण, देवेंद्र फडणवीसांनी सांगितली कटू आठवण. हिंदी भाषेच्या सक्तीबद्दल सयाजी शिंदे स्पष्टच म्हणाले, मुख्यमंत्री कोणत्या भाषेत? शक्तीपीठ महामार्गासाठीचे 10,000 कोटी, संजय राऊतांचा गंभीर आरोप, म्हणाले महाराष्ट्रातील घोटाळ्यांची. अजित पवार यांची किरीट सोमय्यांना तंबी, मशिदीवरील भोंगे काढणार, पोलीस महासंचालकासोबतच्या बैठकीत ठरलं काय? नामांतरांची एवढी खुमखुमी असेल तर बुधवार पेठेचे नाव, मेधा कुलकर्णी यांच्यावर प्रहार. आणीबाणीला 50 वर्ष पूर्ण, देवेंद्र फडणवीसांनी सांगितली कटू आठवण, म्हणाले. खाद्यतेलाला महागाईची फोडणी, आता जादा दाम मोजा, इराण इस्रायल. तर टोल नाक्यावरील कॉन्ट्रॅक्टरला थेट तुरुंगवारी, नितीन गडकरी यांनी भरला सज्जड दम, म्हणाले नखरे. पुणे रेल्वे स्टेशनला थोरले बाजीराव पेशव्यांचं नाव द्या, मेधा कुलकर्णी यांची मोठी मागणी. सांगलीत कृष्णा काठसह आटपाडी तालुक्यातील शेतकऱ्यांचा सुद्धा शक्तीपीठाला कडाडून विरोध, तगडा पोलीस बंदोबस्त जुगारत जमिनीवर झोपून मोजणी बंद पाडली. तुम्ही आणीबाणीपेक्षाही वाईट वागले, खरे रामाचे भक्त असाल तर, बच्चू कडूंचा सरकारवर प्रहार. कार चालकाने 70 वर्षीय रिक्षा चालकासह डांबून ठेवले, 2 लाख मागितले, वृद्धाने मध्यरात्री संपवले जीवन, नातेवाईक संतप्त. राष्ट्रवादीच्या बैठकीला संग्राम जगतापची दांडी, अजित पवारांचा इशारा, आमदारांनी दिले स्पष्टीकरण. मुंबईत आजपासून सलग 5 दिवस समुद्राला मोठी भरती, यंदा 19 दिवस दर्या खवळणार, तारखा पहा एका क्लिकवर. पहाटे 5 वाजता माळेगाव साखर कारखाना निवडणुकीची मतमोजणी पुन्हा सुरू. त्रिभाषा सूत्रासंदर्भात संबंधितांशी बोलूनच अंतिम निर्णय, बैठकीत नेमकं काय घडलं, मुख्यमंत्री फडणवीसांनी दिली माहिती. मी एकदा दोनदा पाहिलं नाहीतर गावावर फुली मारली, भाजप आमदारांचा थेट मतदारांनाच इशारा. पालखी सोहळ्यादरम्यान ड्रोन उडवणाऱ्यांवर कारवाई, पुणे पोलिसांनी केला अँटी ड्रोन गनचा वापर.
सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाची आज सुनावणी, सरकारी वकील उज्ज्वल निकमचीही उपस्थिती. आरोपीच्या निर्दोष मुक्तीच्या अर्जावर निकाल लागण्याची शक्यता. अजित पवार गटात मोठी नाराजी, बड्या नेत्यांना वाळीत टाकलं, राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण. मग राज ठाकरे षंढ आहेत का? संदीप देशपांडेंच्या वक्तव्यावर शिंदे गटाच्या नेत्यांचा प्रतिसवाल. राहुल गांधींनी दक्षिण पश्चिम नागपूरमधून फडणवीसांविरोधात निवडणूक लढवावी, भाजप आमदाराचं ओपन चॅलेंज. झाडांना पाणी घालताना स्काय वॉकचा स्लॅब तुटला, 14व्या मजल्यावरून पडून निवृत्त SBI मॅनेजरचा मृत्यू, शरीराचे 2 तुकडे.
हेडलाईन्समध्ये वेळ आली आता इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 Sahyadri.